नमस्कार मित्रांनो, जे आपण शेळीपालनासाठी जी आपण तुती जी चाऱ्याची लागवड केलेली आहे, तर तुती जी चारा आहे तर चाऱ्याची आपण कशा प्रकारे इथं कटिंग करतो तर याच्या या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार नाही. तर अशा प्रकारची जी ही कात्री आहे तर आपण ह्या कात्रीच्या सहाय्यानं आपण जे आहे तुती पिकाची अशा इथं पाहू शकता की आपण इथं तुती पीक तुतीचा जे चारा आहे तर चारा आपण लावलेला आहे. तर अशा प्रकारे याची हाईट वाढलेली बघा अशी. तर आपण याची कापणी कशा प्रकारे करतो तर इकडे बघा, आता हे जे पाहू शकता आपण एक जी कांडी लावलेली आहे तर कांडी साईला ब वरती बघा किती फुटवे किती फुटवे आलेली आहेत. तर अशा प्रकारे एक ते जमिनीपासून एक ते दीड फुटा दीड फुटावर ना आपण तुतीची जे आहे ती कापणी करतो. अशा प्रकारे पाहू शकता हे बघा अशी हे पाहू शकता. अशा प्रकारे जी आहे तर हे आपण आप इथं कापणी केलेली आहे. तर इथं आपण कापणी केलेली आहे आणि याच्यानंतर जे इथं ज्याला फुट नंतर फुटवे फुटणार आहे तर इथं मोठ्या प्रमाणात ह्याची फुटव्याची संख्या जी आपल्या तुतीला राहणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.